हे बघा सांदन. चाललेलो आहोत आमच्या काजू वेचायला. हां,
शिलर पडले.
आमच्या मामाच्या गावात आणि आई आमची आज आले आणि माहेरची सिंदुरी गुणाले चकल्या. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आमचा साई बसलेला आहे ट्रॅक्टरवरती आणि साईचा आहे आमचा घोडा बघा मागं पांढरा घोडा आहे. साई पण आमचा गोरा आहे. <laughs>
ट्रॅक्टर बसलाय, ट्रॅक्टर बसलाय.
ट्रॅक्टरवर बघा कसं बसलाय आणि त्याचा ट्रॅक्टर पण असा उचलतोय. <laughs> आता उचले ना तू बसल्यावर. हाय कर, हाय कर, टाटा कर साई, साई टाटा कर.
टाटा कर, टाटा म्हण, टाटा म्हण.
याव म्हण, याव म्हण, ट्रॅक्टर चालू याव म्हण.
म्हण.
तो गेला गांगरून, काय बोलायचं समजेना त्याला. आणि आम्ही बनवणार आहोत सांदन. त्याच्यासाठी की नाही सांदनच्या ह्याची रेसिपी दाखवा असं बऱ्याच लोकांनी सांगितलेलं, पण आम्ही पारंपरिक पद्धतीचं सांदन करत नाही आहोत, कारण त्याला हे नाही कविता. आणि ही आहे आमची कविता. दिसाले का इकडे का? हे ग दिसेन झाले. हां, हे बघा, पारंपरिक पद्धतीचं करणार नाही आहोत, कारण की त्याला तांदूळ धुवून वगैरे दळायला लागतंय. आमच्यात तेवढी एनर्जी नाही आहे, <laughs> त्यामुळं असं आम्ही नॉर्मल जसं आपण करतोय, मी केलं होतं कोल्हापुरात तसं दाखवणार आहे. त्यासाठी आमची कविता तांदूळ देणार आहे मला भिजत घालायला. साईची गाडी. ये साई, ये लवकर ये. हे बघा साईची गाडी.
मार जरा, मार जोरात, जोरात मार.
अरे वा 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 वा. आणि आता आम्ही घालणार आहोत, आमच्या घरचेच तांदूळ आहे, तांदूळ काय विकत आणायला लागत नाहीत आम्हाला, त्यामुळे आम्ही करतो. चला दाखवतो. आणि मंडळी, हे आम्ही आयुर्वेदिक तेल केलेलं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता आणि जास्वंदीची फुलं, मेथी दाणा असं सगळं घातलेलं, कडवलेलं. आणि बहिणीनं आमच्या गाळून की नाही या बॉटलमध्ये ओतून ठेवले. 10 बहिणी त्याला असं ते हे चूर दाखतो इथे. असं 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 गाळ दाखतो.
मला बी पाहिजे मला एवढी हाय डाळ येता, एवढी डाळ बघ, तेवढीच हाय.
हां बघ असं तेवढीच तेवढी कसं होईल?
मामा सांगू सांगू तेवढीच आहे ती.
केस गळून त्याला लय भारी होते. तर हे तांदूळ आहेत आमचे, बारीक तांदूळ ग कविता, बारीक आहेत तांदूळ पण मोठे नाही आहेत. आम्ही माणसं जास्त आहे त्याच्यामुळं किती घालणार का?
4, 5, 6 बरे ना.
फुगून अर्ध होता
म्हणे
लक्ष्मी रात्री दुकान आहे तो.
बुट्टी आणि बघ केवढी मोठी आहे. हां, इथं या फोटोवर व्हायची दिसवले लय मोठी बुट्टी आहे.
घालू का आणि एक त्याला थोडी फ्रेश आहे तांदूळ.
तर आम्ही घालत आहोत अर्धी वाटी साबुदाणा.
ते
बघा,
छोट्या एक हे आद्या हे नाही ग हे.
बस, हा एक वाटी साबुदाणा आहे.
का येते.
हे निकर.
घाल तो पण घाल का होते सगळं. आणि घातलेले आहेत पोहे आम्ही आणि मेथी दाणा घाल 2 चमचे. आणि जरा टाक मेथी दाणा टाकलेला आहे. टाक, हा टाक.
एवढ्या टाकू.
आता हे स्वच्छ धुणार आहे. आणि उडदाची डाळ थोडीशी कमी आहे, दाखव गं कविता ती. ही थोडीशीच आहे, त्याच्यामुळे दादा आमची आता दुसरी आणणार आहे. ती बी घाल कविता, आणि मला उरलेली. हां, अजून थोडी नंतर घालेन आम्ही याच्यामध्ये. आता हे सगळं स्वच्छ धुवायचं आणि याला 6 तास भिजत ठेवायचं आणि मग मिक्सरला ग्राइंड करणार आहोत आम्ही. तर इकडं शिमग्याच्या निमित्तानं काढलेली आहेत भांडी, भांड्यांची कपाटं. हा गाणी म्युझिक लावून चाललेलं आहे काम ना गं तू. <laughs>
पन्नीचं काम.
आणि सगळी भांडी काढलेली आहेत घासायला. आणि वहिनी घर झाडाले आमची.
अहो त्याचा काटा घे.
आणि साई सगळ्यात मोठं काम करायला आहे ना. साई, तू कपाट धुणार? आई आमची, मी आलो आमच्या मामाच्या गावात आणि आई आमची आज आले आणि माहेरची सिंदुरी घेऊन आले चकल्या, चकल्या करून घेऊन आले चकल्या. धर रे दूध तू पाहिजे. हा, आणि एकदम छान झाल्यात कुरकुरीत चकल्या, कुस्करल्या नाही आई. का आवडले आमच्या तिला आवडत असतात. papai कापू. हा,
काप खाणार तर कापा.
आता आम्ही papai कापणार आहे. कधी बी कापली नाही आई, तिथलाच आई.
अगं टावेलावर नको धुतले ते ताटात घे.
दाखव कसं आहे तू आम्ही चाललेलो आहोत आमच्या काजू वेचायला आणि मी चाललेले आहे पहिल्यांदा. दादा दररोज असता इकडं, आम्ही चाललोय. आणि लई वाकून वाकूनच चालायला लागते ना दादा.
हां, कंबर दुखते जरा.
प्रत्येक झाडाखाली पडलेली,
ते झाड मुठल्याला हात लावायला पाहिजे.
प्रत्येक असं फळाला पडलेल्या. आणि बघ केवढे पडल्यात
हे दाखवी जरा. ते असली फळं पडतात.
असे सगळे. असं प्रत्येक झाडाखाली असं पडलेले असतात, ते वेचून घुशी लागतात. डब्यात भरायचं आणि एका ठिकाणी गोळा करायचं.
गोळा करायचा म्हणजे ते काजू मुठलेवाले घेऊन जातात.
हां, ते मुरटे कुठे नेतात दादा ते सांग.
गोवेवाले दारूसाठी घेऊन जातात.
हां, मुरटे हे जे फळ असते ना, त्या फळाची दारू काढली जाते.
हे फळ असतं हे नाही दारू काढतात.
त्यामुळं
ती गोवेवाले घेऊन जातात.
केवढे लागलेत बघा, भरपूर लागलेत भरपूर. आणि इकडे सगळी काजूचीच बाग. आणि हे पाण्याचा पाट चाललेला आहे आमच्या ऊसाच्या शेतात. हे अशा काढायच्या ना दादा, हे करतले असल्या तर अशा मोठ्या ओल्या काजूची भाजी करायची असेल तर अशा काजू काढायचे असतात.
हां, करू नये असं म्हणणं आमचं.
होय.
हां, आणि राबून खाऊच कोणाची चोरी नाही, कुणाचं बिये नाही. आपले दंड कसं नाही दे बाबा माझे पगार म्हणणे, संपला विषय.
<laughs> हो, आमचे दादा सांगतात.
काहीच करू नये.
तुमच्या काढवा त्यांनी नेली मी सांगते म्हणून.
हा,
म्हणजे आमच्या गमसान ती गाय गेला नाही म्हणली म्हणून ती
हे घे, हे घे देवलीचं शूटिंग घेतो. देवलीचं शूटिंग घेतो, थांब जरा. अगे गप असल्या असल्या कपड्याने गाडी असतं काम करताना असतं. असं वाकून मुठला घे हातात. हां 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 हां, यालीच बघ असं तोंड दाखव की इकडे जरा. हे दिल्ली जाणार आहे हे तुझं.
हो,
हां, बस किती झालं.
असं वाकून वाकून असं गोळा करायला लागतंय. वाकून असं पडलेले पडलेले असं गोळा करणे. लहान असताना आम्ही लई गोळा करी असं, आता जमाना
<laughs>
आता बुट्टीत घालतलं, बुट्टी भरली की नेऊन टाकून येतलं. दादा आमचा शूटिंग करू रे गे दादा.
धर नाही हे कर.
आमचा भाचा आणि आम्ही आणलेलो आहे काजवा वेचून, बकेट भरून दमून पडलो. अगे बागे कुत्री आली रे देवा, कुत्र्यांची लई भीती वाटते मला,
किती राहुल
लई दमलो. हा
शिल्लर पडले.
तो साया तो साया तो त्या साया तो साया तो तो.
साई, हा साई बघा आमचा.
तिथे जाऊन फसते जाऊ, तिथे जाऊन जा.
साई काय काढतोस? मुठा गुंड्यान मुलटा काढतात कधी? गुंडा म्हणजे आमच्याकडे दगड. आणि कसं काढलेस मुरटा? काढ बघा कसं काढतोस, कसं काढतोस दाखव. पडशील बुटात ना. पडलं पडलं पडलं. दाखव जरा कसं काढायचं मुरटा. बघ मुरटा तर बघ, मुलटा खातो तू? खातोस खातोस? असे पडायचं. अरे बापरे, असं पडायचं का दगडानं? अय्यो दे हिरवं नाही पाडायचं, ओलं नाही, पिवळं पिवळं. हा पिवळे झालेले पाडायचे फक्त. पण देण्यामध्ये पुढचं पाड, पुढचं पाड. लय घातलीच आहे का जोंधळा?
घातलं दोन पणे.
खाऊच होता तेवढाच.
होय, पाखराने काय बी ठेवणार.
हां आईने त्यांच्याने आमचा जोंधळा केला आहे ते सांगाले आई. आणि सगळे मुरटे भरायचे. आमच्या सगळ्या भावजयांनी दोघींनी मिळून आज घर सगळं क्लीन केलेलं आहे. बघा सगळं स्वच्छ झालेलं आहे एकदम चकाचक केलं आहे. इकडं पण हे आहे आमचं किचन आणि गावाकडचं किचन असंच असतंय बरं का. सगळं स्वच्छ केलं आज, कलर बिलर काढला आमच्या वहिनीन ते. सगळं चुलीचं म्हणजे थोडंसं असं काळपट होतंयच. आणि हे इकडं शेडू लावले चुलीच्या इथं आणि हे इकडं कलर काढला. आणि आमच्या भाची इकडं आता हे करणार आहेत सांदनचं पीठ तयार मिक्सरला. हे बघ आहे, इकडे ठेवले खाली, दाखव गं ते तिथे. भिजलेलं आहे, आता आम्ही मिक्सर करणार आहे. पीठ कसं तयार करायचं तर खूप असं बारीक करायचं नाही, थोडंसं रव्यासारखं करायचं. बारीक जो रवा असतो तसं करायचं. तर हे असं झालं आहे बघा, दाखव बरं तो हातानं. हे बघा, असं थोडंसं असं रवाळ करायचं. आता सगळं आम्ही करून घेतो, खूप सारं करायचं आहे. आणि ह्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे मी. हे टेम्पो आले बघ मुरटे न्यायला आमचे. आणि ही पोरं अशा किती बागा हिंडते सांगा रे. 10-15 बागात ना टेम्पो भरताय. आणि म्हणे हे रात्रभर मग गोव्यास
होय, रातभर गोव्यास.
किती वेळ लागताय गोव्या जाऊस?
2 तास.
2 तासात गोव्यास. बघ पोरग हुशार आहे, उचलल्यान. <laughs> संपले गे.
हो, एका जास्त माणसं घरात झाली, एक एका अर्ध्या माणसाचं कामच नाही.
गर्दन सोडवलं ते.
ही आहे काजूगर आणि सोल्याची भाजी है ना दादा?
चल.
ही आहे ज्वारीची भाकरी.
घे घे.
आणि आज आमच्या कविता मॅडम भाकरी करतायत, संदीपची बायको. दादाच लागले आमच्या आज भूक लवकर. किती वाजले का दादा?
दुपारी खाऊन गेलो.
होय होय, दुपारी जेवण. आणि ही फुगत आहे भाकरी. इथे पाणी काढलं घेते का? काढ ग, काढ ग, जळली. पाणी घालू लाई त्यात. गर आणि सोल्याची भाजी. काय बाजू दिसत.
संदीप यांना
चांगली झाली भाजी दादा?
हं?
भाजी.
भाजी आहे.
शिजवून दे जरा.
बघा, सांदनचं पीठ आलेलं आहे.
काय टाकलं त्याच्यात पीठ?
पळी पडली असणार. रात्रीच्या इथून हे केलं नाही बघा. जाळी बघ कशी मस्त आले. मीठ बघ ग कविता.
असं वर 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 का लागवलंय?
रवीनं त्यांना लय मोठं मोठं केले इथून लय मोठं केलं नाही, बरोबर आहे.
लागतं लागायला काय करायला?
दोन्ही बरोबर आहे का मीठ?
हे दूध पाहिजे का बघा.
पुरे ना दूध.
पुढे
पोळ्या खाऊ संध्याकाळी असताना पोळ्या असणं.
हं. संध्याकाळचं वेगळं.
घालू सुद्धा दाखवूच नावनी. बरं, हे असं घातले ताटात, आता हे उकडायचं.
तवरच नाही एक उकडे लोकांच्या नादास लागतं.
जाळ कर भरपूर. म्हणजे लगेच उकडताय. चला मंडळी, हे सगळं आमची कविता करणार आहे. आम्ही चाललेलो आहोत सगळं आमचा आवरायला.
आमचे बंधुबाई बघायसाठी उठल्या, कसं करताय ते इकडे बघ की.
नको तुमच्याकडे सकाळ सकाळ.
सकाळी सकाळी नको आमच्याकडे.
आणि
दोन पोळ्या घाल. हे बघा, झालेलं आहे हे एक संदन. त्याच्या खाली आई हे का ना ताटात टोबजे म्हणता हे परात खाली पाणी टोबजे, त्याच्या खाली का ना परात घेऊन त्याच्यात पाणी टुबजे त्यात टुबजे म्हणून चार चार येतात आणि तो चालनाची काढताय. घालतात पाणी. हवे ह्यात आहे बघ, इथे आहे बघ काही डिस्किन
पोरासून तवड्यात दोन.
हे म्हणून लोक गलत्या छोटं निजलं म्हणती परत थोडं. हे ठेव तसं, म्हणजे मग ते निघतंय थंड झालं की. आंबोळ्या घेऊन कशी ती आंबोळ्या करू होत्यात.
घे. राजे आले राजे.
अरे माझ्या राजाला
छोट कडे निघलं, कोण आणून सोडलं छोट्या?
शाई दादा
लवकर आले का?
अण्णा रे अण्णा.
असू केला.
हा हे बघा, कातो मांडल्या तेल लावायला
अण्णा.
हागी मारू मारू नाही ये.
केळीच्या.
जा सुसू करू जा.
काढ ग ते.
जा ऐक ना, सुसू करू जा. सुसू करू जा.
अगे हागी.
आता माप घेऊन बरोबर काट्या
सुसू करू जा.
दारात मुतोरी दारात.
कापते बघा.
जा.
कशी अगे अगे.
चा डबल करायसाठी हे आणलंय काट्या.
असं कसं ते माझं पोर हाबुरा गांडीच्या.
अरे भांड्यात बसतील याच्या मापाच्या कर.
ताटर बसल्या पुढे भांड्यात कसल्या.
मग भांड्याच्या ताटावर याच्या बस.
ते ताटावर बसल्या की पुरे की.
आवाज.
पाण्यात काढून ठेवणे असं आहे ना.
हो, ताट काढलीस की लगेच येतात. हातान काढ घेता येतात काय बघ. बुट्टी घ्या आधी तूस बुट्टी टाकू होता हे ना का.
तेल लाग.
हे बघा सांदन. आमग फोटो घेऊया. इकडे बघ,
अरे भैया भैया तू चटणी कर, चटणी कर.
पुढे कर, पुढे घे, तुझ्या जवळ घे फोटो घेऊया.
माझ्याजवळ वास दाखवू गावनावर शिवाय.
हां हां म्हणा हस.
गेलं म्हणजे पार. अरे फोटो काढताना लक्ष देतात ना. आई चेन आई चिकन बसते.
हां, हे बघा सांदन किती सॉफ्ट झाले ना ग कविता, एकदम मऊ झाले ना.
होय, चांगलं झालं.
अशी केलं काय?
होय, भारी झाले.
हां, मस्त मऊ झाले बघ. मीठ झाले का?
हम्म. हम्म.
झालं, आंबट बी झालं बरोबर. ठेवत उगा ठेव.
आणि छोट्या आमच्या पिकनिकला गेलता, कसं दमले छोट्या? किल्ला बघितलेस? सिंधुदुर्ग किल्ला ना? आणि समुद्र होता काय?
मालवणचं बीच.
हां, समुद्र बघितलेस? भारी वाटलं, मज्जा आली. चल आता होळी बघूस.
ते जावे आता बालूपासून.
ए बया, खाऊन बघ कसं झालं.
काहीच नाही करावं.
जरासं खाऊन बघ की आवडलं का संदीपा?
छान आहे.
हा ना, फर्स्ट टाइम खालीस ना, म्हणून मला thank you खूप बोलला.
आभार आहे म्हणलं.
तुमच्या मिसेसने बनवलं, आम्ही रेसिपी सांगितलेली आहे. चला तर म्हणजे हा ब्लॉग मी इथंच एंड करते. बहिणीनं आमच्या आज होळी असल्यामुळे सगळं अंगण सारवलं आहे. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी होळीची आमची परंपरा कशी इकडची असते ती दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.